नमस्कार शेतकरी बंधूंनो, आजच्या अक्षय तृतीयाच्या या शुभ मुहूर्तावर महाराष्ट्रातील तमाम कापूस उत्पादक शेतकऱ्यांना नुजीविडू सीड्स कंपनीच्या वतीनं खूप खूप मंगलमय शुभेच्छा. शेतकरी बंधूंनो, अक्षय तृतीयाचं आजचं महत्त्व आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये फार मोलाचं आहे. अक्षय म्हणजे कधीही न संपणारं असंच शेतकऱ्यांचं जीवन असतं. शेतकऱ्यांचं नातं निसर्गाशी, मातीशी, कष्टाशी, मेहनतीशी आणि श्रद्धेशी जुडलेलं असतं. आणि त्या निमित्तानंच आजच्या या अक्षय तृतीयाच्या निमित्तानं शेतकऱ्यांना पुरवल्या जाणारी, दिल्या जाणारी सेवा ही नुजीविडू सीड्सची अशीच अविरतपणे सुरू राहो यासाठी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो की या वर्षीचा खरीप हंगाम हा आपल्या शेतकऱ्यांसाठी अतिशय चांगला जावो, चांगलं पाऊसमान हो, आपलं पीक हे भरभरून पिको, आपल्या मालाला चांगला बाजारभाव मिळो यासाठी मी ईश्वराला प्रार्थना करतो. आणि याच निमित्तानं शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची वार्तासुद्धा सांगतो की हे विजेता कापूसवान यावर्षी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी, विशेषतः विदर्भातील कापूस उत्पादन शेतकऱ्यांसाठी खूप फलदायी, चांगलं जाणार आहे, चांगलं त्याच्यातून उत्पन्न शेतकऱ्यांना मिळणार आहे. मी एवढीच या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतो की शेतकऱ्यांनी या सघन कापूस लागवड तंत्रज्ञानाचा वापर करून कोरडवाहू शेतीमध्ये एकरी झाडांची संख्या वाढवून विजेता या कापूस वाणापासून भरभरून उत्पादन घ्यावं. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.